सामान्य लोकांच्या सेवेसाठी देशात मेट्रो सेवा सुरू करण्यात आली, परंतु या मेट्रोमध्ये बळीराजाला प्रवेश दिला जात नाही. ही घटना बंगळुरूमध्ये घडली. आपला देश कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, तर बळीराजाला मोठा दिलदार राजा मानलं जातं. परंतु या राजाला मेट्रो ट्रेनमध्ये प्रवेश दिला जात नाही. मळके धोतर आणि शर्ट घातलेल्या बळीराजाला बंगळुरूच्या मेट्रोमध्ये प्रवेश दिला नसल्याचा प्रकार समोर आलाय. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मोठी खळबळ माजले. हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म ट्विटरवर @DeepakN172 नावानं शेअर करण्यात आला. व्हिडिओ पोस्ट करताना अविश्वसनीय, काय मेट्रो फक्त VIP लोकांसाठी आहे का, असं कॅप्शन देण्यात आलं. एक्स युजरनं बंगळुरू मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडला टॅग केलं आणि लिहिलं, तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना योग्य प्रकारे प्रशिक्षण दिलं पाहिजे. दरम्यान एक्सवर व्हिडिओ पोस्ट करणाऱ्या व्यक्तीने शेतकऱ्यांसाठी आवाज उठवणाऱ्या व्यक्तींची माहिती दिली आहे. कार्तिक सी ऐरानी नावाच्या व्यक्तीने शेतकऱ्याला त्याचा हक्क मिळवून दिल्याचं व्हिडिओ पोस्ट करणाऱ्याने सांगितलंय आणि त्यांचे आभार मानत त्यांचा अभिमान असल्याचं म्हटलंय.